नमस्कार मित्रांनो, तर विषय म्हणजे आजच्या व्हिडिओचा मुद्दा म्हणजे काय आहे माहिती आहे का? विषय तुम्हाला सांगतो, आज अं, कामाला गेलतो कामाला गेलतो पण दुपारनंच घरी आलो. <laughs> घरी आलो तर मला लगेच तुम्हाला सांगतो माझ्यावर लगेच पिसळायला लागले, का घरी आला, का घरी आला. मला मित्रांनो ऊन बी तितकंच लागलं आणि असं चकारल्यावर डब डबलच दिसायला लागलं, डबलच.
ए, दगड फुगड पडल एखादा बोकाडी.
टका ते करडं कुठं उड्या मारतात बघितलं का, काय येडायचं ते.
अवघड खेळ.
मला डबलच दिसायला लागलं आणि हातपाय गळातलेलं आणि ए
हे काय आहे ती करड बघा कसं करत
काय करत नाही ते, पडून दे, पडलं तर ग बस.
इकडं असं आला वरून.
नाही येत इकडं, तू नको हे करू अगं, ऐकत जा माणसात जरा. एकतर माझा आवाज तसला आहे मित्रांनो, मोठा आवाज आहे आणि मला म्हणतात की कोमलला वरडत जाऊ नका. मी नाही वरडत कोमलला. ए, ती कुणी
नाही वरडत.
आहे का मुदाम लगेच खरंच वाटावं माणसांना. हा काय म्हणू का काहीतरी, घरात काय पाडलं बघ करडाने पळ.
करडं इथंच आहे ती.
एक गेलंय घरात.
नाही नाही तिने बी.
इकडे बस किती दे, बस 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 बस. इथे ये, नाही तर ओके टोपल्या जाऊ, इथे ये टोपल्या जाऊ.
आणि ठेव राज तिथं.
अरे तुम्ही जेवता फिवताय, जेवा फिवा ये म्हणायचं काम आहे का नाही?
आव त्या करडांकडे चाललंय या.
ए पोरे इकडं हो की ऐकड कुठं हा जेवा फिवा म्हणा यायचं काम आहे का नाही? असं असं मी आता असं बोललो मग नाही हो का खवळायचो आता, सांगा बरं. हा किती एक दीड मिनिटं झालं व्हिडिओ चालू झालेला, अजून तू म्हणता नाही जेवा या म्हणली का आता तरी?
अहो ते करडांचं चाललं होतं. अहो काय नाही, मस्तपैकी आत्यानी राजगिऱ्याची भाजी केली, शापू चक्याची भाजी केली, छानपैकी जेवायला या सगळ्यांनी बस.
आणि मित्रांनो विषय पालकाच्या भाज्या, शापूचुक्याची भाजी, मेथीची भाजी, आ, परत राजगिऱ्याची भाजी, चिंगळाची भाजी, भाज्या जेवढं खाचान तेवढं आरोग्यासाठी चांगलं आहे आपल्या. बरोबर आहे का?
हा
बरोबर आहे का कोमल आहे? बरोबर आहे का? हा होय नाही तर नाही म्हणणं, नाही तर नाही.
बरोबर आहे. ए बरोबर आहे की.
हा होय नाही तर नाही ना, बरोबर म्हणलं डायरेक्ट विषय संपला. कोमल का हसायला लागली?
त्यांच्या तोंडात घास होता वाटतंय
बघ की.
कोणाच्या तोंडात?
माझ्या
आत्याच्या.
हे काय
बेळगावची बेळगावची पूजा ताई जेवायला या.
बेळगावची पूजा ताई जेवायला या. आणि विषय तुम्हाला सांगतो मित्रांनो, विषय मित्रांनो तुम्हाला सांगतो काय माहितीये का, मोबाईल आपल्याला बरोबर लागला नाही.
मामल्याची मम्मी
ह्या काय मोबाईलला मुंग्याच येते त्या, मस्त पंचवीस हजाराचा मोबाईल आहे पण काय फायदा नाही झाला माझा.
पूजा ताई सगळं व्हिडिओ बघतीय.
पूजा ताई पूजा ताई मला काय माहित नाही, असून द्या.
नाही.
तर विषय काय माहिती आहे का, आता उद्याच्याला काय आहे कोमल?
अक्षय तृतीया म्हणजे किती?
उद्याच्याला अक्षय तृतीया आहे आणि ती जेवण असतंय वडिलांसाठी करायचं असतंय, बरोबर आहे का नाही?
हम्म.
वडिलांसाठी जेवण आहे उद्याच्याला, पुरणपोळी आमटी. त्यासाठी तुम्हाला सांगतो मी सामान घेऊन आलेलो आहे. बघितलं का इथं काय काय घेऊन आलोय? तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो, ही मॉलमधनं आणले डायरेक्ट म्या. दोन किलो साखर आणली या, दोन किलो साखर आणली. ही डाळ कशाची मला काय माहितीच नाही.
खाली असतात मुगाची.
हा, मुगाची डाळ आणली अर्धा किलो, अर्धा किलो हरभरा डाळ आणली अर्धा किलो.
मुगाची मुगाची लाल डाळ आणली का?
आणि हे कशाची? मटकी, मटकीची आणली पाव किलो.
मटकीची.
हे साबण आणलाय आणि तेलाचा एक पुडा आणलाय.
साबण लगेच विरघळून जाते.
त्याला डबा नाही आणला, पुडा आणलाय.
मी शब्द तर काढलाय का थोडासा? डबा आणलाय का पुडा आणलाय?
मला ऐकाय आलं डबा आणलाय काय की म्हणली म्हणून डबा नाही आणला.
आगावचपणा करायचा लगेच.
माझ्या ऐपतीनुसार मी आणत असतो खायला, मी नसतो त्याला डबा फिबा आणत. कोणी
अहो मी कुठं आणा म्हणलंय त्यालाच डबा.
कोणी सांगितलंय ते पत्र्या डब्यातलं खायला? आपलं <laughs> कॅरी बॅग मधलं काहीच.
हो नाना, आम्ही दिसणार.
माणसं माणसं येड्यावानी त्या कणगीत तसल्या पत्र्याच्या कणगीत ज्वारी भरून ठेवते ती, तीच खाते ती. आम्ही आम्ही थोडकी ज्वारी खातो. आम्ही कसं माहितीये का, आम्ही पिशवीने आणतो हातात धरायच्या बाजारच्या दहा किलो पाच किलो आणि तीच खायची, ताजी ताजी आणून खायची. आम्ही नाही हो दोन दोन वर्षाचं खात तसलं,
हे अंगात पडत दगड हो इकडं.
कारण आमच्या पैशी नाहीच तर कुठनं खायचंय. विषय मित्रांनो. आणि ह्या का गुळ आणला या एक किलो. पोरींला मॅगी आणली. मॅगी लय दिवसात आणली. मॅगी किती दिवसात आणली का तिथे आपण खायला?
लय दिवसात आणली.
वर्षातनं,
हे?
हो.
म्हणलं घरात कोड आहे बाहेर दिवस मावळा.
वर्ष सहा महिन्यातनं आणली. आणि ही बुकणीचा पुडा आणला या डबा पुडा.
ते लाईटी गुलाबी
आणि ही निरमा आणि चकोसाठी वही एक आणली.
मॅगी बुगावीन बुगावीन
हा बघा, नाव टाकलं का?
नाव टाकलं का?
आणि हा काही मी कॅच पेन पण आणलेत मी. हा का
त्याला काय?
काय
मी तुम्ही ना ते किचकन आणलं, आवा मला भेटले शाळेत.
हा आहे का माझा अपमान आहे का? पोरीने अपमान केला माझा, बघितला का? लगे म्हणती शाळेत मला मॅडमने भेटलेत.
तिथं खाली पुडी फुटली, पुडी फुटली ती उचल.
मग नानाने आणल्यात म्हणून सांगितलं म्हणून काय होईल? नानाचं नाव काय लय खराब होईल काय? हा,
तुम्हाला वाटलं मी त्यात आणल्यात पण नाही.
ही पोरगी खोटं बोलून देत नाही.
हा
हा काय रे पिल्या सर माग
हो, कसं नाव टाकलंय, किती छान टाकलंय बघा
निरमा.
काय?
ए, जर की भाजी अजून.
ना ग.
हा छान टाकलंय, कार्तिकीन नाव टाकलंय, बघितलं का? हा आता उलट दिसत असं.
नाना हे काय?
हा मॅगी मॅगी उंदीच्याला करून खावा, उंदीच्याला करून खा.
आता किती खाऊ?
खरे पण उपास आहे.
खा सासू घालती खायला खा.
उपास तापास आहे.
माझी आई खायला घालते, खा.
मंगळवार आहे आज, खा.
सिटीचं लगीन आलंय जवळ आता. आज किती अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आहे.
एकोणीस
सकाळ सकाळ सकाळ
कितचा महिना आहे ग?
नाही भेटणार.
काय
महिना कितचा आहे काय किंवा
म्हणजे?
चूल इजली आता, सकाळ करायचं.
तीसचा एकतीसचा
एकतीसचा आहे का तीसचा आहे?
सकाळ
ह्या ह्या का तीस
हा तीसचा आहे काय? मग स्वीटीच्या वहिनीचं लगीन राहिलं अजून पंधरा दिवसच.
सकाळ करू. हा हा
चौदा दिवस.
सकाळ.
आज एकोणतीस आहे कोमल.
मग आता काय उद्या उजडायचेच की, झालं की.
काय अयो हाताव पाय रे पोरा,
रे पोरा.
सर माग.
मग केलेली भाजी कशी काय झाली पण?
छान झाली की, छान झाली.
हा बळच म्हण नको उगा तुला सांगतो, नाहीतर
आता तुम्ही एक भाकर अं,
आई खवळण म्हणून बळच म्हणती वाटतंय. बरं आहे, चांगली झाली. हा खरं सांग,
छान झाली.
चांगली झाली का?
आई तिला कवा खवाळी विचार बरं, विचार की.
हा का बाबा तू करते की दुस बसल्यावानी कशी बघते बघितलं का?
कवा केलं दस मुसलमान विचार बरं.
नाही मुदा म्हणतो या.
सांगून दे की मला वार टाइम कशाबद्दल
नाही म्हणलंय की नाही.
सांग. बायको तुझे
या का आंबारी आणली या. काय नाही लय असलंच असतंय सारखं, जाऊ द्या मरून दे तिकडे विषय मित्रांनो.
लयपेक्षा
आणि
पोराला कवा सांडला
अयो सांडून दे, सांडून दे, राहून दे. सर माग हात धुवून यायचा, पळ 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 पळ, हात धुवून ये, अंगाला पुस नको. सर माग तू बसला गोलाला सगळा सांडून डबाचा आका पालताच केला ग.
किती
दिदे दिदे उठ तू, तू उठ आता, तुझं झालं का?
काय नाही काय
पेपरने भर,
ही बर पिशवीत आणि होकीकडे ही ही कर कागदानी होकीचं कागद आहे.
पेपरने गुलाल.
आता दादा तर तिथं जोमाने बसलं तर जेवायचं कवा?
कुठे का
दादा बाथरूमला गेलत.
गरीब गरीब म्हणता तुम्ही होय. जेवढा श्रीमंत असेल तेवढा जास्त पैसा असतो. जास्त पैसा असल्यावर तेवढा माणसाच्या माग तेवढा जास्त व्याप असतो.
आग मग मी काय सांगतोय तुला, गरीब पण सुखी आणि श्रीमंत पण सुखी.
गरीबाच्या माग असतो का तेवढा व्याप? काय
कारण की गरीबाला तुम्हाला सांगतो, गरीबाचं खाणं म्हणजे तुम्हाला सांगतो ती तेवढ्याच पैशात, जेवढं पैसे येतात त्यातनंच निम्म पैशाचं तसं सामान आणणार, निम्म पैसे मागं ठेवणार. तसं मोठ्या माणसाचं त्याला डब्याने खाते ते, तसं आम्ही तेलाच्या पुड्याने खातो. या <laughs> विषय हीच आहे. मी पण तुम्हाला सांगतो आणू शकतो त्याला डबा. काय आणणार नाही काय आणायचं म्हणल्यावर काय बाबा जाईन तुला सांगतो, आठवड्याचा आठवडाभर काम केलं तर तुला सांगतो त्याला डबा येतोय. हा ते बस मांडीव मांडीव बस मांडीव बस. हा ही छकू माझी लय गोड आहे बरं का. पप्पी घे चल नानाची.
शेतकऱ्याचा कुठे छको?
शेतकऱ्याचा वाघ.
नारळ, शेंड्या चालतं.
हा, हे मला म्हणते शेतकऱ्याचा वाघ आहे. तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय करते ते, चल.
बाय.
हा, बाय करा. चला, बाय बाय बाय. पिल्या, बाय कर.
अयो.
अगं बाय.
हं, चला.